लातूरमध्ये भीषण अपघातामध्ये 4 जिवलग मित्रांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मित्राची पोलीस भरतीमध्ये निवड झाली म्हणून जेवणाची पार्टी करण्यासाठी हे 4 मित्र गेले होते. पार्टी करून घराच्या दिशेनं परत येत असताना भरधाव कार आणि ट्रकची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला तर एकाचा रुग्णालयामध्ये मृत्यू झाला. हे चारही जण लातूरच्या रेणापूर तालुक्यातील कारेपूर गावचे होते. यांच्या मृत्यूमुळे कारेपूर गावावर शोककळा पसरली आहे. लातूरच्या कारेपूर गावातील तरुण अजीम पाशमिया शेख याची पुण्यातील दौंड येथे SRP पदावर निवड झाली होती. याचाच आनंदोत्सव साजरा करण्यासाठी सोमवारी रात्री कारेपूर गावातील 6 मित्र कारने बीडजवळच्या मांजरसुंबा येथे गेले होते. जेवणाची पार्टी झाल्यानंतर ते सर्वजण संभाजीनगर लातूर राष्ट्रीय महामार्गावरून परत येत होते. त्यावेळी बीड जिल्ह्यातल्या वाघाळा पाटी येथे कार आणि ट्रकची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातामध्ये 4 तरुणांचा जागीच मृत्यू झाला. बालाजी शंकर माने वय 27, दीपक दिलीप सावरे वय 30,
फारुख बाबूमिया शेख वय 30 आणि ऋतिक हनुमंत गायकवाड वय 24 यांचा मृत्यू झाला. तर अजीम पाशमिया शेख व मुबारक सत्तार शेख हे दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एकाच गावातील चौघांचा मृत्यू झाल्यामुळे शोकाकुळ कारेपुरात चूल पेटली नाही. अपघातात मृत्यू झालेल्यांपैकी बालाजी 2 दिवसात बाबा होणार होता. या अपघातात ठार झालेल्या बालाजी मानेची पत्नी बाळपंतासाठी गावी गेलेली असून डॉक्टरांनी 2 दिवसानंतरची तारीख दिलेली होती. तर 4 बहिणीनंतर जन्मलेला फारुख शेखच्या निधनाने घरातील कर्ता मुलगा गेल्यामुळे गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.